हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर मी काय आज साडी वगैरे नेसली नव्हती. होळीचा दिवस होता, स्वयंपाक करायचा होता आणि खूप गरमी होत होती, त्याच्यामुळं मी नेसली नव्हती दिवसभर. तर संध्याकाळी मी नेसणार होते पूजेला जाताना. तर स्वयंपाकाची तयारी केली. पुरणपोळीचा जेवणाचा बेत होता, पुरणपोळी बनवणार होती, कारण होळी म्हटल्यानंतर पुरणपोळीचाच मान आहे होळीसाठी. तर सगळा स्वयंपाक उशिरा तयारी झाली, सगळी तयारी, कारण आई त्या घरी गेल्या होत्या. तर आई आल्यानंतर लगेच मग मी बाकीचं सर्व तयारी करून दिली. त्या पुरण वगैरे मला करून देतात. मी बाकीची सर्व तयारी, गूळ वगैरे त्यांना कापून वगैरे दिला आणि मग त्या मला पुरण करून देणार होत्या. आणि बाकीची पुढची प्रोसेस, कारण 5 वाजता लागले होते मी स्वयंपाकाला. आणि तशी पण आमच्या बिल्डिंगमधली होळी ती 8:30पर्यंत पेटवली जाते, त्याच्यामुळे आम्ही लवकर सर्व आवरत होतो. आणि पुढं काय होईल याचं सांगताच येत नव्हतं. मी 2 दिवस व्हिडिओ त्यासाठी पोस्ट नाही केला. आता होळी होऊन 2 दिवस झालं, तर कारणच असं होतं, एवढं टेन्शन, एवढं टेन्शन डोक्याला, नेमकं मी काय करू, कसं करू, मला तेच प्रत्येक वेळेस मी हे करते, जाऊ दे जाऊ दे म्हणते, पण सारखं माझ्यासमोर माझ्या आयुष्यात असं का घडतं आहे म्हणजे मला ते कळतच नाही. प्रत्येक वेळेस मी माफ करत जाते, करत जाते. तर आमटी वगैरे झाली होती. नंतर संध्याकाळची वेळ, चहा प्यायची वेळ, तर प्रिशा बोलली मम्मा मी चहा ठेवते, आणि ती रडत होती, त्याच्यामुळे म्हटलं चल काहीतरी, आणि तिला बसून सर्व चायपत्ती वगैरे साखर वगैरे दिली आणि ती आपलं तिच्या हाताने चहा बनवत होती. तिला चहा बनवताना एवढा आनंद होतो ना, त्याचं सांगताच सोय नाही. तर मी 8 दिवस झाले व्हिडिओ पोस्ट करत नाही, म्हणजे भरपूर महिने झालं, म्हणजे मी यूट्यूबकडे लक्ष द्यायना, कारण पण तसंच होतं, तुम्हाला तर माहिती आहे, ते कारण पण तुम्हाला नंतर नक्कीच सांगेन. तर मी किती दिवस झालं, म्हणजे भरपूर जणांना पण टेन्शन, कारण माझ्या आयुष्यात काही काही बदल होत आहेत, मी सांगू पण नाही शकत यूट्यूबवरती आणि काहीच नाही करू शकत. तर म्हटलं चला होळीचा सण आहे, म्हटलं व्हिडिओ तरी काढावा. आणि कारण त्या दिवशी असं झालं, तुम्हाला सांग, कुणाला पण असं वाटेल हे छोट्याशा कारणाहून पण माणूस असं झगडे करू शकतं माणूस. म्हणजे मला पण एवढं आश्चर्य वाटलं ते. म्हणजे खरं तर म्हणजे होळीच्या दिवशीची नाही ही गोष्ट, कालच झालेली आहे, कालच झालं आहे ते. पण असं करू शकतं माणूस, सांगू शकत नाही एवढं. म्हणजे छोटेसे कारण आहे. म्हणजे आता मला असं वाटायला लागलं मी काय करू, म्हणजे मी फक्त आता साडीच नेसली तर म्हणजे मिस्टरांनी एवढा गोंधळ केला. म्हटले तू साडीच कशी नेसली आज, तू साडी काच घालते, तू असंच का करते, तू साडीच का नेसते, तू आज एवढा मेकअपच का केला. म्हणजे मला एवढं टॉर्चर केलं काल, तुम्हाला काय सांगू. तर तुम्हाला सांगन ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर म्हटलं हा होळीचा व्हिडिओ आहे, तर म्हटलं होळीचं सांगावं. तर आता इथं पुरणपोळ्या करायच्या होत्या. पुरणपोळ्या आई मला शेकवत, म्हणजे त्या बोलल्या मी शेकून देते, तू लाट पटपट. नंतर मग मी खाली बसून इथं पोळ्या वगैरे करते आणि पटकन निवद वगैरे द्यायचं होतं मला. आणि आमटी वगैरे झाली होती सर्व. तर आताच पोळ्या वगैरे सर्व झालं. इथं बघा एवढ्या पोळ्या झाल्या. आता भांडे घासते एवढे आणि भज्याची तयारी करते. मग बाकीचं मग केस वगैरे विंचरते, साडी नेसते. आता एवढी गरमी चालू झाली ना मुंबईमध्ये, तुम्हाला सांगते सोय नाही. जे मुंबईला राहते त्यांनाच माहिती, माझ्या तोंडावरनं तर बघू शकता. तर आता भजे वगैरे करते, भज्याची तयारी करते आणि साडी नेसते. प्रसादापुरते भजे नेते, कारण भजे ना गरम गरम छान लागते, त्या कारणाने मी गरम गरमच बनवणार आहे. त्याच्यामुळं सगळं. आणि 7:30 वाजता सर्व स्वयंपाक झाला, भजे सोडून आमटी वगैरे सर्व झालेली आहे. एकदम छान, आमटीला पण छान कलर आले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. खाली होळीला जायचंय, नैवेद्य वगैरे ठेवून यायचंय. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा.
काय झालं? हा, चालूच आहे. अरे, ती कुठे चालू होईल? मम्मीने सांगितलं की इकडेच थांबायचं. हा, यांच्या वेळ काढते. आईचा तर काढते.
ये ना. हा हा हा. तू आत थांब ना, तू आत चप्पल काढून आत उभी राहा. तू पण आत उभी राहायचं आणि आतून फोटो काढायचे. ऍक्शन करा.
नाही केलं. आत्ताच जाऊन आलो आहे आम्ही खाली, पूजा वगैरे करून आलो. तर आता मला बनवायचे आहेत भजे. इथे भजेचे सर्व करून गेलते आणि मुरायला ठेवलं होतं. म्हटलं मुरलं ना मग जरा कसं होईल, चांगलं लागेल. आणि ही नवीन साडी होती म्हणून म्हटलं उद्घाटन करावं होळीच्या दिवशी, बाकी काही नाही. आणि लई अशी ही अशी स स स स
आई, अजून नाही गेला.
काय नाही गेलं. हा टाईम आहे बा, अजून पेटली नव्हती तवरच आम्ही आलो, कारण पुरीला परेशान करत होते त्याच्याकरता कारणाने. तर प्रिशाला खायचे आहेत. काय खायचे प्रिशा?
पापड.
काय?
पापड.
पापड.
पाणी बी आण.
हा हा, चालतंय.
पण बाबांनी पापड बी आणले. तुम्हाला पाणी.
तर चला आता करते भजी. ही काढली, पहिली साडी काढून घेतली. एवढं भयंकर गरम होतंय ना, तर त्याच्यामुळे आता या मॅडमला परत पापड खायचे. परत म्हटलं आधी तळले होते, तर म्हटलं मला तळूनच दे, पण हे पापड कसे होते लगेच साधं त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं ठेवलं होतं. आता परत थोडेसे तळते. आता जेवण करायचे, 10 वाजले. जेवण करून तर आमटी एकच नंबर झाली, एकच नंबर खरंच. तर छान वाटते आमटी. मी चाखून बघितली, लई छान लागली, एकदम टेस्ट. म्हणजे माझ्या मम्मीच्या आमटीची आठवण आली मला. लय सुंदर झाले, अतिशय छान. काय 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 नको, गरम आहे इकडं, गरम होतं. तर चला आता जेवून घेतो. व्हिडिओ काय हिचं लगेच असते कडेवर घे. तर चला बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशा पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. आता रोजच्या रोज म्हणते मी पण काढत नाही. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. होळीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर बघा.